दिल्ली एनसीआरमधील शाळा, रुग्णालय, राष्ट्रपती भवन आणि आयजीआय विमानतळासह अनेक सरकारी इमारतींमध्ये बॉम्ब ठेवल्याबाबत ईमेलच्या तपासात अनेक नवीन तथ्ये समोर येत आहे. पाठवलेल्या ईमेलच्या तपासादरम्यान पोलिसांना असे आढळले की बुधवारी ईमेलसाठी virtual private network V P N वापरला गेला नाही. ईमेल पाठवण्यासाठी आरोपीने फ्रान्समधून गांधी डॉट नेट हे डोमेन नेम खरेदी केले. त्यानंतर दक्षिण कोरियामध्ये आयडी तयार करून तेथून ईमेल पाठवण्यात आले. दहशतवाद्यांनी या ईमेलनंतर महत्त्वाच्या इमारतींवर बॉम्बस्फोट करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मात्र पोलीस रुग्णालय, राष्ट्रपती भवन किंवा आयजीआय विमानतळासह अन्य इमारतींची तपासणी केली असताना काही आढळून आले नाही. पोलिसांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी six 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 dark red triple six at the rate Gmail dot com या आयडीवरून ईमेल पाठवला होता. मात्र काही प्रकारांमध्ये अमेरिका आणि नेदरलँडमधूनही असे ईमेल आले आहेत. तपास यंत्रणांची दिशाभूल करण्यासाठी असे डावपेच अवलंबण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितले की प्राथमिक तपासात असे समोर आले आहे की मंगळवारी पाठवलेल्या ईमेलसाठी सॅमसंग उपकरणाचा वापर करण्यात आला आहे. पोलीस ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तींचा इंटरनेट प्रोटोकॉल I P पत्ता शोधण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी पोलिसांकडून पत्रही पाठवण्यात आले. त्याच गटावर संशय. अन्य एक पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की मंगळवारी आणि बुधवारी पाठवलेल्या ईमेल तपासले असता दोन्ही घटना एकाच गटाकडून झाल्याची भीती व्यक्त होत आहे. दोन्ही दिवसांची वेळ आणि त्याचा हेतू लक्षात घेऊन या प्रकरणात एकाच टोळीचा सहभाग असल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलीस याचा तपास करत आहे. संस्कृती शाळेला दोन वेगवेगळे ईमेल आले. चाणक्यपुरी येथील संस्कृती शाळेत बॉम्ब ठेवल्याचे दोन ईमेल आले होते. दोघांसाठी वेगवेगळ्या आयडी वापरण्यात आल्या. एक email at the rate mail dot ru वरून आणि दुसरा at the rate at the rate Gmail वरून पाठवला गेला. दोन्ही भाषा जवळपास सारख्याच होत्या असे पोलीस अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. दोन्ही ईमेल काही मिनिटांच्या अंतराने पाठवले गेले. हे दोन्ही मेल सायबर युनिटकडे सोपवण्यात आले आहे. I F S O अधिकारी मेल पाठवणाऱ्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. At the rate mail dot ru वरील भारतीय शाळेला एक ईमेल देखील पाठवण्यात आला होता. बारा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सादिकनगर येथील भारतीय शाळेला बॉम्बची धमकी देणारा संदेश आला होता. याचा तपास अद्यापही अनिर्णित आहे. याच प्रकरणी इंटरपोलची मदत घेण्यात आली होती. याचवेळी रशियन कनेक्शन समोर आले. त्यामुळे at the rate mail dot ru वरून ईमेल पाठवले जात असल्याचेही समोर आले. याचा अर्थ बुधवारी दोनशे तेवीस ठिकाणी आणि भारतीय शाळांमधून आलेले ईमेलमध्ये हेच डोमेन नेम वापरले गेले याचाही तपास पोलीस करीत आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.